नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लेखक आणि त्यांचे साहित्य, पुस्तके याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रकाश वाटा, Prakash Amte, Agnipankh doctor A P J Abdul Kalam, To the Last Bullet Vinita Kamte, Playing to Win Saina Nehwal, Sunny Days Sunil Gavaskar, Shivaji कोण होता गोविंद पानसरे, बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर, अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम शंकरराव खरात, छत्रपती शाहू महाराज जयसिंगराव पवार, I dare Kiran Bedi, तिमिरातून तेजाकडे doctor Narendra Dabholkar, Mrityunjay Shivaji Sawant, Fakira Annabhau Sathe, Balut Daya Pawar, Gramgeeta राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, प्रश्न मनाचे डॉक्टर हमीद आणि नरेंद्र दाभोळकर, स्वामी रणजित देसाई, श्रीमान योगी रणजित देसाई, ठरलं डोळस व्हायचं डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, जेव्हा मी जात चोरली बाबुराव बागुल, हाफ गर्लफ्रेंड चेतन भगत, वाट तुडविताना उत्तम कांबळे, एकच प्याला राम गणेश गडकरी, कोसला भालचंद्र नेमाडे, ययाती वि स खांडेकर, वळीव शंकर पाटील, लज्जा तस्लिमा नसरीन, दैनंदिन पर्यावरण दिलीप कुलकर्णी, रणांगण विश्राम बेडेकर, बटाट्याची चाळ पु ल देशपांडे, श्यामची आई साने गुरुजी, माझे विद्यापीठ नारायण सुर्वे, बिऱ्हाड अशोक पवार, व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे, माणदेशी माणसं व्यंकटेश माडगुळकर, उचल्या लक्ष्मण गायकवाड, अमृतवेल वि स खांडेकर, नटसम्राट विष्णू वामन शिरवाडकर, हिरवा चाफा वि स खांडेकर, क्रौंचवध वि स खांडेकर, झोंबी आनंद यादव, इल्लम शंकर पाटील, चिकाळा भास्कर बडे, झाडाझडती विश्वास पाटील, नाझी भस्मासुराचा उदयास्त वि ग कानिटकर, बाबा आमटे ग भ बापट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शंकरराव खरात, कोल्हाट्याचं पोर किशोर काळे, बहादूर थापा संतोष पवार, भूवैकुंठ किशोर सानप, आई मॅक्झिम गॉर्की, स्वभाव आनंद नाडकर्णी, समग्र तुकाराम दर्शन किशोर सानप, कर्ण खरा कोण होता दाजी पणशीकर, कापूस काळ कैलास दौंड, पांगिरा पानिपत, युगंधर छावा शिवाजी सावंत, एक होता कार्वर वीणा गवाणकर, वावटळ व्यंकटेश माडगुळकर, ग्रेट भेट निखिल वागळे, भारताचा शोध पंडित जवाहरलाल नेहरू, गोष्टी माणसांच्या सुधामूर्ती, अंधाराचा गाव माझा कैलास दौंड, उपेक्षितांचे अंतरंग श्रीपाद महादेव माटे, माणुसकीचा गहिवर श्रीपाद महादेव माटे, यश तुमच्या हातात शिव खेरा, आमचा बाप अन आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव, शिक्षण जे कृष्णमूर्ती, गांधीनंतरचा भारत रामचंद्र गुहा, आधुनिक भारताचे निर्माते रामचंद्र गुहा, नापास मुलांची गोष्ट अरुण शेवते, महानायक विश्वास पाटील, आहे आणि नाही विष्णू वामन शिरवाडकर, मिरासदार द मा मिरासदार, अल्बर्ट एलिस अंजली जोशी, स्पर्धा कळाशी अरुण टिकेकर, अभय टिळक, बदलता भारत भानू काळे, गीताई विनोबा भावे, साता उत्तराची कहाणी ग प्र प्रधान, मध्ययुगीन भारताचा इतिहास मा म देशमुख. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुनश्च एकदा आपणा सर्वांचे धन्यवाद.